का केलं मी त्याच्यासाठी?
का?
हा, ह्यांच्यासाठी का केलं नाही, पोरांसाठी का? तर त्याने माझं अकाउंट 5-6 दिवस झालं बंद होतं, ते एका मिनिटात त्याने खोलून दिलं. हे लाज वाटाय पाहिजे हे फोन धरणाराला. शरम तरी आहे का इंजिनियर गाढवा? आणि स्वतःचा आयडी आहे आणि माझ्या नावानं ओपन करायचा प्रयत्न कर.
अगं, आयडी तुझा आहे, पासवर्ड माझा आहे.
हा पासवर्ड ह्याचा प्रत्येकाला ह्याचं नाव देतो. या ह्याच्या भांडी घेतली मी, ह्याची नावं टाकते म्हणून हे पासवर्ड करायला लागला. हा हुशारी.
झाला. आम्हाला हिनं काही काम जेवण नव्हतं बनवलं, ठीक आहे. आणि रोहित आला, त्यांनी तिथं हे माधुरी, तू येते ब्लॉग मध्ये. रोहित आला, रोहितने मम्मीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलं. त्या ह्याचं तर फटाक्षी त्यासाठी खिचडी बनवली बघा. मग साबुदाण्याची खिचडी आणि चहा
कोणाला?
बनवलाय आज आणि दही.